मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, स्वेच्छानिवृत्ती घेतल्यांनाही पेन्शन ग्रॅच्युईटीचा हक्क असं उच्च न्यायालयाने मोठा दिलासा दिलेला आहे कर्मचाऱ्यांना. त्याबद्दलची सविस्तर अपडेट या व्हिडिओमध्ये आपण घेऊन आलेलो आहोत. तेव्हा मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत पाहून चॅनलवर नवीन असल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, आयुर्वेदिक अनुदानित शैक्षणिक संस्थांतून सेवानिवृत्ती घेतल्यानंतर पेन्शन व ग्रॅच्युईटीपासून वंचित राहिलेल्या शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना उच्च न्यायालयाने मोठा दिलासा दिला आहे. आयुर्वेदिक कॉलेज व रुग्णालयातून स्वेच्छानिवृत्ती घेतलेल्या कर्मचाऱ्यांनाही पेन्शन व ग्रॅच्युईटीचा हक्क आहे असा निकाल देत न्यायालयाने सरकारची मनमानी अधिसूचना रद्द केलेली आहे. सोलापूर जिल्ह्यातील आयुर्वेदिक महाविद्यालयात मुख्य लिपिक, लिपिक, परिचारिका, सहाय्यक पंचकर्म सहयोगी प्राध्यापक, शिपाई, वाचक म्हणून सेवा केलेल्या कर्मचाऱ्यांनी उच्च न्यायालयात याचिका केली होती. सरकारने पक्षपात न करता आम्हालाही पेन्शन व ग्रॅच्युईटीचा लाभ द्यावा अशी मागणी त्यांनी केली होती. त्यांच्या याचिकेवर न्यायमूर्ती नितीन जामदार आणि न्यायमूर्ती मिलिंद साठे यांच्या खंडपीठापुढे सुनावणी झाली. याचिकाकर्त्यांनी पात्रता सेवा पूर्ण केल्यानंतरच विद्यालयीन स्वेच्छेतून सेवेतून स्वेच्छानिवृत्ती घेतली आहे, त्यामुळे ते पेन्शन आणि ग्रॅच्युईटीचा लाभ मिळवण्यास हकदार आहे असा दावा ज्येष्ठ वकील विश्वजित सावंत व ॲडव्होकेट प्रभाकर जाधव यांनी याचिकाकर्त्यांतर्फे केला. खंडपीठाने हा युक्तिवाद ग्राह्य धरला आणि आयुर्वेदिक अनुदानित शैक्षणिक संस्थातून स्वेच्छानिवृत्ती घेतलेल्या कर्मचाऱ्यांनाही पेन्शन व ग्रॅच्युईटीचा हक्क असल्याचा निकाल देत याचिकाकर्त्यांना कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा दिलेला आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.